श्री स्वामी समर्थ. भाग 1. एका गरीब ब्राह्मणाची उपासमार दूर करून स्वामींनी त्याला ध्यानाची कृपा दिली. भाग 2. निराधार विधवेच्या घरात अन्नाची व्यवस्था करून तिचे दुःख हलके केले. भाग 3. आजारी बालकाला स्पर्श करून स्वामींनी त्याला निरोग केले. भाग 4. अहंकारी श्रीमंताला नम्रतेचा धडा शिकवला. भाग 5. भक्तांच्या मनातील शंका दूर करून त्याला श्रद्धेचा मार्ग दाखवला. भाग 6. हरवलेला धन परत मिळवून दिले. भाग 7. संकटात अडकलेल्या शेतकऱ्याला पावसाची कृपा दिली. भाग 8. नास्तिकाला आपल्या चमत्काराने स्तब्ध बनवले. भाग 9. स्वामींच्या नामस्मरणाने एक स्त्रीचे संकट टळले. भाग 10. स्वामींनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा दिला. भाग 11. व्यापारात तोटा झालेल्या व्यक्तीला यश दिले. भाग 12. भुताटकीच्या भीतीत असलेल्या कुटुंबाला रक्षण दिले. भाग 13. अनाथ मुलाला आधार दिले. भाग 14. स्वामींच्या प्रसादाने रोगमुक्त मिळाले. भाग 15. नाम जपणे महत्त्व पटवून दिले. भाग 16. गर्विष्ठ पंडिताला ज्ञानाचा खरा अर्थ समजावला. भाग 17. दारिद्र्य दूर करून घरात सुख समृद्धी आणली. भाग 18. संकट स्वामींचे दर्शन मिळाले. भाग 19. स्वामींच्या कृपेने खटका जिंकला. भाग 20. आपल्या प्रश्नाची इच्छा पूर्ण केली. भाग 21. भक्ताच्या प्रामाणिक सेवेवर प्रसन्न होऊन आशीर्वाद दिले. भाग 22. चुकीच्या मार्गावर गेलेल्या तरुणाला योग्य दिशा दिली. भाग 23. स्वामींनी स्वप्नात येऊन संकटाची सूचना दिली. भाग 24. नामस्मरणाने अशक्य काम शक्य झाले. भाग 25. अरे स्वामींच्या सर्व श्रद्धा, सबुरी आणि सेवाभाव याचा संदेश दिला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.